आपण पाहत आहात national circle news.
निसर्गाने हतबल केलेल्या शेतकऱ्याला आता चक्क चोरट्यांपासून सुद्धा सावध राहण्याची गरज भासत आहे. chandur bazar तालुक्यातील गजानन गुडदे नामक शेतकऱ्याच्या शेतातील तूर आणि कपाशी पूर्णतः कापून नेल्याची घटना घडली आहे. पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. पहा सविस्तर बातमी national circle news.
थुगा पिंपरी. माझा गट क्रमांक 11-1 ब असून मौजा रोदोरी येथे माझे शेत आहे आणि मी दरवर्षी कपाशी, तूर आणि हे पीक घेत असून माझे दरही वर्षी सालाबादप्रमाणे 4-5 वर्षापासून हे सतत पीक माझ्या चोरीला कापून नेत आहे. मी वारंवार त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तरीही माझे ते हाती लागले नाही. शेवटी मी यावर्षी पोलीस तक्रार केलेली आहे, तरी पोलिसांनी जो कोणी हा अज्ञात व्यक्ती चोर असेल त्यांनी त्यांना पकडून माझ्या पिकाची नुकसान भरपाई करून द्यावी व त्या चोरास कठोर अशी कारवाई करावी ही आग्रहाची विनंती.